सुप्रभात मित्रांनो, कोकण कोस्टल राईडच्या या तिसऱ्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. कालचा दुसरा भाग जर तुम्ही बघितला नसाल तर तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल आपण कुठून कुठे आलेलो आणि आपण काल काय काय स्पॉट केलेले. तर मित्रांनो, काल आपण वेळणेश्वरला थांबलेलो, तर आता मी तिथेच थांबलोय. वेळणेश्वरला आम्ही रूम घेतला, तो रूम आम्हाला बाराशे रुपयाला पडला आणि त्या रूममधला जो व्ह्यू येतोय ना तो बघा फक्त. पूर्णपणे पसरलेला हा वेळणेश्वरचा समुद्र किनारा. आणि इथून आता आपल्याला जायचं आहे वेळणेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला आणि वेळणेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत थेट गणपतीपुळेचं दर्शन घ्यायला. तर त्याचसोबत पावसचं स्वरूपानंद मठ आहे ते सुद्धा करणार आहे आणि अशी बरीच ठिकाणं आहेत कोकणातली, ती आपण करत जाणार आहे. तर बघूया ह्या पार्ट थ्रीमध्ये कोणती कोणती आपली कोकणातली ही निसर्गरम्य ठिकाणं होत आहेत आणि प्राचीन मंदिरं होत आहेत. चला तर मग माझ्यासोबत हा प्रवास तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
अतिशय रम्य असा समुद्र किनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेले एक भव्य शिवालय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळ असलेलं श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजे कोकणातील शिवभक्त मंडळींचं तीर्थक्षेत्रच. गुहागरकडून दक्षिणेला तवसाळ मार्गे जयगडला जात असताना डोंगर सड्यावरून घाटवाटेने गाडी समुद्रसपाटीला आली की नारळ सुपारीच्या वनात शिरते आणि समुद्राच्या लाटांची गाज आपल्या कानी पडायला सुरुवात होते. आणि मग अचानकपणे एखादं शिवमंदिर आपल्या समोर येतं, तेच श्री वेळणेश्वराचं मंदिर. मंदिरावर नऊ ते दहा मीटर उंचीची दीपमाळ आहे. घुमटाकार शिखराचा सभामंडप, बाहेर पितळी ओटा, त्यावर चारही बाजूने एकमुखी मुखवटे आणि त्यावर पाच फण्यांचा नाग आहे. गाभाऱ्यात अडीच तीन फुटी लांबीची शिवपिंडी असून त्यावर शंकराचा मुखवटा ठेवून पोशाख घालतात. शिवपिंडीवरही पाच फण्यांचा नाग आहे. पिंडीच्या मागे कोनाड्यात पार्वती आणि गणपतीच्या मूर्त्या आहेत. मुख्य मंदिराला लागूनच श्री काळभैरव मंदिर आहे. तसेच श्री गणपती, श्री लक्ष्मीनारायण अशी सुद्धा मंदिरे आहेत. या काळभैरवाला कौल लावताना पाहायची संधी मिळाल्यास ती जरूर बघावी.
चला तर आता वेळणेश्वर देवाचं आपण दर्शन घेतलं. आता आपण जात आहोत गणपतीपुळे दर्शनाला. समोर मंदिर बघताय, हे वेळणेश्वराचं मंदिर आहे. वेळणेश्वर महाराजा सांभाळ कर रे बाबा.
तर कोकण कोस्टल बाईक राईडच्या मोटो व्लॉगिंगच्या या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता जयगड इथून मला दाखवत आहे अठरा किलोमीटर, म्हणजे जी तवसाळची जी जेट्टी आहे जी तुम्हाला जयगडला सोडते ती इथून अठरा किलोमीटरवर दाखवते. जर कालचा भाग जर तुम्ही पाहिला नसाल ना तर तो सुद्धा बघून घ्या, म्हणजेच Kokan coastal bike ride part two. त्याच्यात आपण कड्यावरचा गणपती, चंडिकादेवी मंदिर, सुवर्ण गणेश मंदिर, वेळणेश्वर मंदिराचा जो नाईट व्ह्यू आहे, जी लाइटिंग केलेली त्याचा वरचा ड्रोन शॉटसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये टाकलेला. हा रस्ता बघा कसा आलाय, रस्त्याचं ॲक्च्युली काम चालू आहे. याला कोकण कोस्टल बाईक राईडमध्ये तुमची ऑफ रोडिंगसुद्धा होऊन जाईल. अरे रे रे, नशीब नशीब पुढे बाबा डांबरी रस्ता दिसतोय. हा एवढाच पॅच कशाला यांनी असा ठेवला, हा तरी बनवून टाकायचा ना. काल ॲक्च्युली आम्हाला खूपच उशीर झाला रात्री वेळणेश्वरला यायला, आम्हाला जवळजवळ बारा वाजले. तुम्ही जर ग्रुपने येत असाल ना मग तुमचं स्वस्तात होईल, पण तुम्ही एक दोन जण येत असाल तर थोडीशी ट्रिप ही तुम्हाला महागात पडेल. कोकणात एवढी प्राचीन मंदिरं आहेत ना आणि इतकी मंदिरं आहेत ना तर ही सगळीच करणं काय पॉसिबल होणार नाही, पण जेवढी हायलाइटेड आहेत ती करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. आता जसं आपण तवसाळची जी जेट्टी क्रॉस करून जयगडमध्ये एंटर करू ना, तर जयगडचा एक किल्लासुद्धा आहे, तो सुद्धा जेट्टीपासून जवळच आहे, जिथे तुम्हाला जेट्टी उतरवते जयगडला. वेळ आता आपल्याकडे भरपूर कमी आहे, कारण आपल्याला पुढचे स्पॉट पण करायचे आहेत, त्यामुळे आता जयगडचा किल्ला करणार नाही आहे मी. आता नुकतंच आपण हेदवी गावात पोचलो आहे. जर तुम्ही कोकण कोस्टल राईड करत असाल ना तर सगळेच रोड तुम्हाला समुद्राच्या बाजूने नाही लागणार, थोडे असे काहीतरी आतून सुद्धा तुम्हाला प्रवास करावा लागेल. हे जे रस्ते आहेत ना कोकणातले, छोट्या छोट्या गावातून जातात, एवढे जबरदस्त आहे ना. आजूबाजूला गर्द झाडी, नारळी पोफळीची झाडं, कौलारू घरं, हे सगळ्यांना एक्सप्लोअर करत जायची जी मजा आहे ना, जी वाईब आहे ना, ती म्हणजे तुम्हाला क्वचितच कुठे महाराष्ट्रात येईल. खरंच म्हणजे नशीबवान आहोत आपण. मी स्वतः कणकवलीचा आहे, आम्ही ऑलरेडी कोकणातले आहोत, तर आम्हाला हे सगळे रस्ते किंवा डेस्टिनेशन्स माहीत आहेत. पण तुम्ही जर नॉन कोकणी असाल, तुम्ही जर राईड करत असाल तर प्रत्येक स्टेप बाय स्टेप मॅप टाकत जा, कारण एकदम जर तुम्ही लमसम मॅप टाकाल तर तुम्हाला कदाचित थोडं गुगल मॅप तुम्हाला फिरवू शकतं किंवा एकदम लाँग रूटने घेऊन जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक जे रोड्स आहेत ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा सुपारीची, नारळ फोफळीची झाडं बघा, कोकण ह्याच्यासाठीच तर ओळखला जातो. नारळ, सुपारी, फोफळीची झाडं, फणसाची झाडं, आंब्याची झाडं, काजूची झाडं. हे झाड बघ ना किती मस्त आहे ना.
आता केप आलाय ते डाऊन करून गाड्यांचा हे लागून.
हम्म वेळणेश्वरला सकाळी सकाळी मस्तपैकी आम्हाला आरती मिळाली. आरती करून मग आम्ही नाश्ता करून निघालो. तवसाळ जेट्टीकडचा जो हा जाणारा रस्ता आहे ना, एवढा जबरदस्त आहे ना. आणि वळणं बघा फक्त किती स्टीफ चढणं आहेत आणि नागमोडी वळणं आहेत. गाडीमध्ये थोडीशी हवा कमी वाटते, तर जरा कुठे जर पेट्रोल पंपवर हवा भरणारा दिसला तर भरून घेतो.
जयगड किल्ला इथून सहा किलोमीटर, गणपतीपुळे तेवीस किलोमीटर, सावर्डे अठ्ठेचाळीस. सावर्डे तुला परत मुंबई गोवा हायवेला जावं लागेल मग सावर्डेसाठी. हां, आणि हा रोड जो जातोय तो जेट्टीकडे जातोय. इथे फेरीबोट सुटण्याची वेळ दिलेली आहे. तर आमची ही दहा चाळीसची बोट आहे ना ती सुटली आहे आणि आता आपल्याला डायरेक्ट आहे अकरा चाळीसची.
तर आता बोट यायला चाळीस मिनटं आहेत. आम्ही वीस मिनटं थोडा उशिरा पोचलो म्हणून जी दहा चाळीसची जी जेट्टी होती ती निघून गेलेली. तर आता अकरा चाळीसची जेट्टी आहे आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट अकरा वाजलेले. इथे चहा पियायला थांबलोय, वेट करूया कारण इथून तेवीस किलोमीटर आहे आणि जर बाय रोड तुम्ही गेलात ना तर सत्तर किलोमीटर गणपतीपुळे.
कोस्टल सत्तर
तर विचार केला की चाळीस मिनटं थांबलेली परवडती, कारण ऊन सुद्धा आता रखरखीत आहे.
थांबलेली परवडती आणि आपली कोस्टल राईड आहे.
गरम चाय की प्याली हो, बाकी काही नाही दिला तरी चालेल, चहा पाहिजेच. माझी एनर्जी आलेली आहे इथे. कोकणची वाईन, कोकम सरबत. होय ओ शेठ, चला जेट्टी आली. पोच बघ काय दिली आहे.
विष्णू अवतार.
जस्ट आताच जेट्टी लागली आहे. जवळजवळ अर्धा तास थांबलो आम्ही आणि जेट्टी आली. तिकीट काढलेली आहे, पन्नास रुपये बाईकचे घेतले, माणसांचे प्रवाशीचे तीस रुपये.
तर आता जयगड जेट्टीवरनं आपण निघालो आहोत गणपतीपुळेकडे आणि गणपतीपुळे इथून आहे फक्त एकवीस किलोमीटर. माझ्या समोरच तुम्ही बघताय ना हे जे टोक दिसतंय ना, बरोबर त्याच्या बॅक साईडलाच जयगड किल्ला आहे. I think आता ही आपली शेवटची जेट्टी होती, कारण आता मला पुढे कुठे तर जेट्टी गुगल मॅपवर दिसत नाही. जयगड किल्ला तीन किलोमीटर, गणपतीपुळे एकवीस किलोमीटर लेफ्टला. मला तारा बघ एवढ्या त्या पूर्ण जायला वाटतं जयगडला लाईट पुरवठा इथूनच होतो वाटतं. हवा उतरना पडेगा नाही बोलला, चल बरं आलं. पीछे लो. अरे गाडी सरक रहा है मेरा. एक मिनट एक मिनट बोल ना. अरे गाडी राहत नाही, सरकते गाडी आहे ना, मातीतून सरकते. तो सारखा बोलतोय आगे ले लो, पीछे ले लो, पीछे ले लो, आगे ले लो. चलो पेट्रोल फुल, हवा पण मस्त परफेक्ट. आता जी गाडी चालवायला मजा येणार आहे ना ती जबरदस्त. हा बघ स्पीड ब्रेकर हा दिसतच नाही रे. ॲक्च्युली मी आहे ना या रायडिंग जॅकेटच्या आतमध्ये ना स्वेट टी शर्ट घातलंय आणि आता माझी बँड वाजली आहे. गाडी जशी थांबली ना की एवढं गरम होतं आहे ना, आतमध्ये घामाच्या धारा सुटतायत. लेफ्टला दिसतं ना हे मंदिर आहे रे जय विनायक, पटकन करू करून येऊया चल.
हे जय विनायक मंदिर आहे. चला पटापट करून येऊया. आता ऑन रोड आहे तर त्याचं दर्शन सुद्धा तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. जे हे मंदिर आहे ना जय विनायक मंदिर, हे प्लॅनमध्ये नव्हतं, पण आता रस्त्यातच दिसलं तर बोललो करून टाकूया. हे बघा या मंदिराचं स्ट्रक्चर बघा कसं आहे. चायनामध्ये कशी मंदिरं असतात तशा टाईपमध्ये स्ट्रक्चर आहे या मंदिराचं. हे बघ इथे मासे बघ पाण्यात, हे बघ मोठे मोठे मासे आहेत.
जयगड किल्ल्यापासून सहा किलोमीटर अंतरावर आणि गणपतीपुळेपासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेले हे जयविनायक मंदिर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कचरे गावाजवळ आहे. हे मंदिर दोन हजार तीनमध्ये जे एस डब्ल्यू एनर्जीने बांधले आहे. त्यामुळे स्थानिक लोक याला जिंदाल गणपती म्हणून ओळखतात. मंदिराच्या आजूबाजूला स्वच्छ आणि सुंदर उद्यान आहे. हे मंदिर पॅगोडा स्थापत्यशैलीत बांधले गेले होते, ज्यात छताचे तीन थर होते. ह्या मंदिरात मुख्य गणेश मूर्ती पितळेची आहे. रात्रीच्या वेळी या मंदिराची रोषणाई प्रत्येकाला एक अद्भुत आणि एक स्वर्गीय अनुभव देते. मंदिराच्या आत एक फिश पॉन्ड आहे आणि गणपतीचे वाहन मानल्या जाणाऱ्या मूषकाची मूर्ती आहे. मंदिराच्या आवारात भगवान हनुमानाची कांस्यलेपित भव्य सहा फूट उंच मूर्ती आहे. हे प्रार्थनास्थळ संध्याकाळी तेजस्वीपणे उजळून निघते आणि दैवी वातावरण निर्माण होते.
वरवडे मालगुंड गणपतीपुळे पंधरा किलोमीटर आहे इथून. हा बघ हा बघ आईला सगळे रायडर आहे तिकडे. जय विनायक हे जे मंदिर होतं ना हे आपल्या प्लॅनमध्ये नव्हतं, पण ह्या मंदिराबद्दल ना मला माहीत होतं थोडंफार आणि अचानक मला ते दिसलं मंदिर. तर चला ऑन the vetch आहे तर जाऊन लेफ्टला गाडी लावून मस्त करून येऊ. आणि तुम्ही जाल ना तर एकदम वेल मेंटेन ठेवलं आहे. रात्रीच्या वेळी ना लाईट्स वगैरे लागतील ना तेव्हा तर अजून खूप मंदिर छान दिसेल ते. देवा सरू दे माझे मी पण तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण सदैव राहो ओठांवरती, तुझीच रे गुणगाथा, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपतीपुळे आता इथून फक्त बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि माझ्या राईट साईडला तुम्ही पाहताय हा उंडी बीच आहे, कोकणातला सुंदर असा उंडी बीच आणि त्याच्या बाजूने मी राईड करतोय. अशक्य सुंदर असा रस्ता, जबरदस्त.
आता आपण नुकतंच तिवरी बंदरावर पोहोचलोय आणि समोरचा फक्त व्ह्यू बघा. कोकणात आहेत ना मी बऱ्याच राईड केल्या, पण ही जी राईड आहे ना कोकण कोस्टल राईड, ही माझ्यासाठी खरंच खूपच स्पेशल आहे. कारण यार जबरदस्त आहे यार, व्ह्यू बघा यार फक्त. वाह, मजा आली मजा आली. पाणी पण क्लीन आहे या बीचचं आणि पूर्ण व्हाईट सँड आहे. गणपतीपुळेजवळ आता आपण पोचलेलो आहे. पार्किंग बघूया, इकडे कुठेतरी असेल जवळपास रे. आता गाडी कुठे लावायची? खाली जाते का? हे घेऊन ठेव. हम्म, किती वर्षांनी आलो रे इकडे. मोफत चप्पल स्टँड हे बघ. हा इकडे ला, इकडे सेफ आहे. पूर्ण वाळू आहे रे ही. गाडी खाली रुतते, दगड लावावा लागेल. बापरे, गाडी रुतते खाली. थांब, दगड लावावा लागेल. थांब, नाही रे बाब्बा, लँड लँड खाली ठेव ठेव बास.
कोकणातील प्रत्येक देवस्थान आणि देवतांविषयी वेगवेगळ्या दंतकथा आहेत. हिंदुस्थानच्या आठ दिशात आठ द्वार देवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील गणेश देवता ही पश्चिम द्वार देवता आहे. मोगलाईच्या काळात आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचे बन होते. त्या ठिकाणी बाळभट भिडे हे ब्राह्मण राहत होते. ते गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात भिडेंवर संकट कोसळले. भिडे हे दृढनिश्चयी होते. आलेले संकट निवारण झाले तरच अन्नग्रहण करीन असा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या बनात तपस्या करण्यासाठी मुक्काम केला. अन्नपाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या कामना परिपूर्ण करण्यासाठी आगरगुळे म्हणजेच गणेशगुळे येथून दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा अनुष्ठान पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असा दृष्टांत झाला. त्याच कालखंडात खोत भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत नव्हती, म्हणून गुराख्याने बारीक लक्ष ठेवले. तेव्हा त्याला दिसले की सध्याच्या मूर्तीच्या जागी डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाभिषेक होत होता. हा प्रकार त्याने खोतांना सांगितला. त्यांनी तात्काळ सर्व परिसराची साफसफाई केली व त्यांना दृष्टांतातील गणेशाची मूर्ती आढळली. त्या ठिकाणी गवताचे छप्पर घालून त्यांनी छोटेसे मंदिर उभारले. सारी धार्मिक कृत्ये भिडे भटजींनी सुरू केली. समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूच्या भव्य मैदानाचे गणपतीचे महास्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे असे म्हटले जाऊ लागले.
आत्ता जस्ट गणपतीपुळ्याचं आपण दर्शन केलं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, फोन कॅमेरासुद्धा अलाउड नाही, त्याच्यामुळे आतून मी तुम्हाला मंदिर नाही दाखवू शकलो. पण तुम्ही जर रत्नागिरीला आलात ना तर नक्कीच या गणपतीपुळेचं तुम्ही दर्शन घ्या, खूप मन प्रसन्न होईल. मंदिराच्या बरोबर फ्रंट साईडलाच तुम्हाला हा गणपतीपुळे समुद्र किनारा दिसेल, तर त्याचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर चला आता आपल्याला पुढे राईड कंटिन्यू करायची आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे आता रत्नागिरीला छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घ्यायला. तर चला आता ही राईड आपण कंटिन्यू करूया.
चला तर आता गणपतीपुळेचं सुद्धा आपलं दर्शन सक्सेसफुली झालेलं आहे आणि आता आपण जात आहोत रत्नागिरीला छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घ्यायला. आणि इथून रत्नागिरी आहे फक्त पंचवीस किलोमीटर आणि आपल्याला आता जायचं आहे कोकणातला सर्वात सुंदर समुद्री रस्ता पाहायला, म्हणजेच आरेवारे रस्ता. आता त्याच रस्त्याने ॲक्च्युली आपल्याला सरळ रत्नागिरीला जायचं आहे. एवढा सुंदर तो रस्ता आहे ना, स्पेशली लोक कोस्टल राईड ही आरेवारे जो रस्ता आहे तो करायला स्पेशल कोस्टल राईड करतात. तर आपल्याला जाताना लागतोच आहे तो. तर मस्तपैकी ड्रोन शॉट त्याचे घेऊया आणि तो रस्ता तुम्ही एन्जॉय करा. तर इथूनच तो जवळजवळ सात आठ किलोमीटरवरच तो रस्ता आहे. तर चला आरेवारे बीच आणि आरेवारेचा रस्ता तुम्ही.
मित्रांनो, माझ्या पाठी हे जे तुम्ही स्मारक बघताय ना आता, हे आहे रत्नागिरीतील छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक. मी इथे ड्रोन शॉट घ्यायचा प्रयत्न करत होतो पण ड्रोन काय उडत नाही, कारण रत्नागिरी एअरपोर्ट इथे बाजूलाच आहे. तर परमिशन घ्यायला सांगतोय ड्रोन, आणि आता परमिशन घ्यायला माझ्याकडे खरंच वेळ नाही, कारण आता वाजलेत आता चार आणि आपल्याला जायचं आहे पावसला. पावसचं मठसुद्धा करायचं आहे स्वरूपानंद स्वामींचं. तर छत्रपती संभाजी महाराजांना इथेच मानाचा मुजरा करूया आणि आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि इथून आपण जाऊया पावसला थेट स्वामी स्वरूपानंद यांच्या मठाचे दर्शन घ्यायला.
तर रत्नागिरीकर, आपण आलोय तुमच्या सिटीमध्ये आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं आपण दर्शन घेतलं. आता भूक लागली आहे जबरदस्त, बोललो की चला आता जेवायला इथे कुठेतरी थांबूया रत्नागिरीत, कारण दुपारीसुद्धा जेवलो नाही, फक्त नाश्ता केलेला. काल तर दुपारचं जेवणच नव्हतं झालं, डायरेक्ट रात्री वेळणेश्वरजवळ आम्ही जेवायला थांबलेलो. कोकणात आल्यापासून आम्ही फिश नाही खाल्ली आहे आणि असं वाटतंय काहीतरी अपूर्ण राहिलंय. काय ब्रिज आहे रे हा, जबरदस्त ब्रिज आहे. आपल्याला हा दिसत होता I think तिथून. इथे कुठे हॉटेल मिळेल रे? आपण रत्नागिरीच्या बाहेर जातोय हळूहळू. विसावा चायनीज कॉर्नर आहे, चायनीज विनीज नको यार, कोकणात आलंय आणि चायनीज खायचं मन नाही करत. चल बघूया पुढे हायवेवर. हे बघ ठिबक सिंचन बघ, पावस पंधरा किलोमीटर आहे इथून भाई. आणि हा बघ इकडे बघ बीच आहे या साईडला. काय करायचंय,
मॅप मध्ये भेटलं तर परत मला वाटत नाही आपल्याला हॉटेल भेटेल इथे.
काय करूया, परत पाठी जाऊया,
हा.
मागे जायला लागेल मग सिटीत परत.
सिटीत परत जावं लागेल. की जाता जाता आपल्याला जर बाहेर सिटीतून पडताना भेटेल हॉटेल, पण हॉटेल कोणतं चालूच नाही. मग एक काम करा, थांबा, शोधत बसू नका, पहिला गुगल मॅपवर चेक करा इथे हॉटेल कुठे आहे का, आणि मग त्या लोकेशनवर जा, नाही तर पूर्ण रत्नागिरी फिरत बसू गोल गोल. चल दिसेल रे, एवढा मोठा हायवे हा, एक ना एक तरी हॉटेल असेल या हायवेवर. ॲक्च्युली मगाशी जो ब्रिज गेला ना तो भाटे ब्रिज होता, कदाचित हा भाटे समुद्र किनारा असेल. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. आता मला असं वाटतंय ह्या व्हिडिओमध्ये आपला कशेळी देवघळी बीच आणि कनकादित्य मंदिर नाही होणार, कारण आता जेवायला थांबतोय, त्याच्यानंतर पावसचं मठ आपल्याला करायचं आहे आणि मग तिथून आपण कशेळी देवघळी बीचला कधी जाणार, तोपर्यंत काळोख होणार. इथे कोणतं तरी मंदिर लागलंय, अरे वा, बीचच्या साईडलाच आहे श्री झरी विनायक मंदिर. राजापूर चोपन्न किलोमीटर, पावस नऊ किलोमीटर, गोळप पाच किलोमीटर, वायंगणी दोन किलोमीटर आणि hotel Rudra Indian Punjabi Chinese tandoor. हे बघ, हे बंद आहे हे भाई, आईला नशिबात आज आहे की नाही जेवण. फायनली इथे एक हॉटेल लागलंय, हॉटेल रत्नराज करून. तर हॉटेल रत्नराज गार्डन मध्ये थांबलोय आपण. बघूया आता यांच्याकडे काही आहे का खायला व्यवस्थित. आणि आणि आता वाजले आहेत चार पंचेचाळीस. चला, ॲक्च्युली आजचा जो टप्पा होता ना तो देवगड कुणकेश्वरपर्यंत होता, पण आणि वेळेच्या अभावामुळे तो झाला नाही, कारण जसं तुम्ही ठरवता ना ते तसं होतच नाही, थोडं तरी मागे पुढे होतोच तुमचा टाईम. तुम्ही जर आलात ना तर कशेळीच्या पुढेच एक महाकाली मंदिर आहे आडिवऱ्याचं, ते पण करा, ते पण खूप सुंदर आहे. माझा विचार चालू आहे ते उद्या करायचं, म्हणजे त्याच्या चौथ्या पार्टमध्ये ते एक्सप्लोअर करायचं.
काय रस्ता आहे, काय रस्ता आहे, एक नंबर, जबरदस्त. कोकणातले सर्वच रस्ते जर असे झाले ना, काय मजा येईल गाडी चालवायला. कोकणची लालपरी पुढे चालते, रत्नागिरी पॅसेंजर. आयला हिला ब्लाइंड स्पॉटला ओव्हरटेक करायचं म्हणजे जरा रिस्कीच आहे. समोरची गाडी दिसत नाही, आरामातच हिच्या पाठून चालतो. अशी गाडी तर समोरून येत नाही, पण तरी पण रिस्क घ्यायची नाही. जोपर्यंत समोरचं विजन क्लिअर दिसत नाही तोपर्यंत ओव्हरटेक हा कर. आता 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 कर हॉर्न देऊन आयला थुका विकायचा कोणतरी. प्रत्येक टर्नला जेवढा पॉसिबल होईल तेवढा हॉर्न द्या आणि मगच कॉर्नरिंग करा. पूर्ण घाट एरिया वाटतोय मला. लांजा इथून चौतीस किलोमीटर आहे. पूर्ण ब्रेकिंगवरती गाडी खाली उतरवली आहे. हा घाट होता वाटतं शशादा कोणता तरी ना छोटा. आम्ही स्वरूपानंद टेम्पल आलो का आपण? कुठून आहे? लेफ्ट दाखवतो या साईडला. पावसमध्ये फायनली एंटर केलं आता आपण. हे बघा, हा तो गेट आहे. पूर्ण मार्केट आहे रे हा पावसचा. अच्छा, आत्याचं घर पण इथेच आहे जवळ, संगीता आत्या ना, त्यांचा स्वतःचा स्टॉप आहे, बळगे स्टॉप करून. हे बघ पाणी बघ कसं धरणाचं अडवलंय, छोटा बांध घातलाय. किती वर्षांनी आलोय माहिती आहे या गावात. पहिला लहान होतो तेव्हा आलेलो. स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर या साईडला. आजूबाजूला पूर्ण आंब्याची झाड आहेत. शेवटी आपण रत्नागिरीत आहे. परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर राईट साईडला. हे बघ.
सोहम साधनेचा पुरस्कार करून लोकोद्धार करणारे स्वामी स्वरूपानंद यांच्या वास्तव्याने पुनीत झालेले हे स्थान रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरीपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आहे. ह्या ठिकाणी स्वामीजींचे समाधी मंदिर आहे. स्वामी स्वरूपानंदांनी आयुष्यभर ज्ञानेश्वरातील आध्यात्मिक विचार भक्तांपर्यंत पोचवला. त्यांचे प्रेमळ व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या हिताबद्दलची तळमळ आणि साधेपणा यामुळे त्यांचा भक्तपरिवार फार मोठा आहे. त्यांच्या भक्तमंडळींनी स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ हे ट्रस्ट स्थापन करून स्वामीजींचे विचार व कार्याचा प्रसार करण्याचे कार्य सुरू केले. पावस येथे येणाऱ्या भक्तांसाठी मंडळातर्फे अधिकाधिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. ज्या निवासात स्वामीजींनी सतत चाळीस वर्षे वास्तव्य केले ते अनंत निवास भक्तमंडळाने श्रद्धापूर्वक जतन करून ठेवले आहे. मंडळातर्फे ग्रंथ, पारायण, शैक्षणिक मदत तसेच भक्तांना भोजन, प्रसाद असे उपक्रम राबवले जातात. मंदिराच्या आवारात एका आवळीच्या झाडातून एक स्वयंभू गणपतीही प्रकट झाला आहे. येथे विश्वेश्वर व सोमेश्वर ही मंदिरे आहेत. तुम्ही जर कधी रत्नागिरीला आलात तर पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांच्या मठाला नक्कीच भेट द्या.
तर मित्रांनो, स्वरूपानंद स्वामींच्या मठाच्या पाठीच धर्मशाळा आहे, तर तिथे आम्ही थांबलेलो आहे आणि इकडे निशुल्क तुम्ही राहू शकता. तुम्हाला जर स्वइच्छेने काही देणगी द्यायची असेल तर ती तुम्ही देऊ शकता. तर आम्ही जो स्टे आहे ना तो आता पावसमध्येच करायचा ठरवला आहे, कारण कशेळी इथून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि आतमध्ये हॉटेल्सची सोय आहे की नाही हे एक्झॅक्टली आम्हाला माहिती नाही आणि बुकिंगसुद्धा आम्ही केल्या नाहीत. तर विचार केला की चला पावसमधील स्वरूपानंद जे स्वामी आहेत त्यांच्या या धर्मशाळेतच आपण स्टे करूया आणि आजचा मुक्काम हा पावसमध्येच करूया. हे बघा, हे असे काहीतरी इथे रूम आहेत. पुरुषांसाठी या साईडला संडास बाथरूम आहेत आणि लेडीजसाठी त्या साईडला आहेत. तर ही बघा, ही अशी काहीतरी व्यवस्था आहे राहायची यांची. आता आम्ही सगळा इथे पसारा ठेवला आहे आणि इथे कपडे लटकवायला सुद्धा तुम्हाला प्रॉपर अशी एक हँगरची व्यवस्था केली आहे मोठ्या. तर अशी काहीतरी बेसिक रूम आहे आणि सोयीसुविधा खूप चांगल्या आहेत आणि तेही निशुल्क. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? तर तुम्ही जर कोस्टल राईड करत असाल तर आणि इथे स्टे करा आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करा.
ह्याला कोकणात दिला आणि मासे नाही खालाव आज रात्री यार. विराज, आज रात्री मासे खाऊया रे. तुझ्या नशिबात आहेत की नाही, तुला काय वाटतं खरं सांग.
त्याला जाऊन खावं लागणार असं वाटतं.
<laughs>